कुडाळ वेंगुर्ले मार्गावर पिंगुळी म्हापसेकर तिठा इथं आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमाराला झाड पडून वाहतूक ठप्प झाली. या घटनेत सहा मोटरसायकल त्या झाडाखाली सापडल्या. त्यात त्या गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र झाडाची मोठी फांदी नजीकच्या उसाच्या गाड्यावर पडल्यानं त्या गाड्याचं नुकसान झालंय. पिंगुळी म्हापसेकर तिठा हा नेहमीच वर्दळीचा भाग आहे. या ठिकाणाहून चार ठिकाणी रस्ते जातात. रोजच विविध वाहनांची आणि पादचाऱ्यांची वर्दळ या ठिकाणी असते. अशा परिस्थितीत सकाळी अकरा वाजण्याच्या सुमाराला रस्त्याकडेचं मोठं झाड रस्त्यावर उन्मळून पडलं. भला मोठा वृक्ष कोलमडून पडल्यानं आजूबाजूच्या नागरिकांमध्ये घबराट पसरली. कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी सहा मोटरसायकल या झाडाखाली चिरडल्या गेल्यानं त्या वाहनधारकांचं मात्र नुकसान झालंय. यावेळी झाड हटवण्यासाठी सरपंच अजय आकेरकर, ग्रामपंचायत सदस्य तुळशीदास पिंगुळकर, तंटामुक्ती अध्यक्ष राघव भादुरी, व्यापारी संघटना अध्यक्ष सुनील म्हापसेकर, व्यापारी उपाध्यक्ष दीपक गावडे, पोलीस पाटील सतीश माडिये, तुळशीदास पाटकर, उत्तम गावडे, राजू पिंगुळकर, पोलीस श्याम भगत, हरेश पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी मदत करून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.